महिना योग्य परिश्रमाचा, मोठ्या लाभासह खर्चाचा. माणसाला त्याच्या वयापेक्षा त्यावर आलेली परिस्थिती अधिक सक्षम बनवित असते. ही बाब तूळ राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यावी. सगळ्यांना सोबत घेऊन चालणाऱ्या लोकांची रास म्हणून तूळ राशीची विशेष ओळख आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला दोन हजार चोवीस या इंग्रजी नववर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपण जानेवारी दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण तूळ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. तूळ राशीचे स्वामी शुक्रदेव या महिन्यात धनस्थानातून प्रवास करीत आहेत. तिथे त्यांच्या शत्रुग्रहाची रास येते. परंतु राशी स्वामी जेव्हा धनस्थानात असतो तेव्हा तो धनप्राप्तीच्या योजना, कौटुंबिक विषयाच्या योजना यावर सातत्याने कार्य करीत असतो. याची जाणीव तुम्हाला या महिन्यात नक्कीच होणार आहे. अठरा जानेवारी रोजी तुमचे राशी स्वामी धनस्थानातून परिश्रमाच्या स्थानात प्रवेश करतील. तिथे ते धनेशासह असतील, त्यामुळे येथून पुन्हा त्यांच्या प्रभावात बदल घडून येईल. तेव्हा तुम्ही परिश्रमाला अधिक महत्त्व द्याल. याच पद्धतीने या काळात तुमचं व्यक्तिमत्व विकसित होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या तृतीय स्थानात विराजमान आहेत, ज्यामुळे धनेश धनाच्या धनात ही स्थिती निर्माण झाली आहे, जी अत्यंत शुभ मानली जाते, ज्याला आपण भावात भावम नियम असं म्हणतो. या नियमामुळे मूळ ग्रहाचं प्राबल्य कुठेतरी वाढलेलं असतं. विशेष बाब म्हणजे ते मित्राच्या राशीत मित्रासह विराजमान आहेत, त्यामुळे तुमच्यासाठी धनप्राप्तीच्या, कुटुंबवृद्धीच्या संधी निर्माण होणार आहेत. सोबतच कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, योग्य ठिकाणी गुंतवणूक करणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील.
थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मी आधीही सांगितलं की तुमच्या परिश्रम स्थानात मंगळदेव विराजमान आहेत. उपचय स्थान असल्यामुळे ते मंगळदेवांना विशेषत्वाने मानवतं. तसंच अठरा जानेवारी रोजी तुमचे राशी स्वामी शुक्रदेव देखील तिथे येणार आहेत. त्यामुळे या काळात तुम्ही प्रचंड परिश्रम करणार आहात. तुमच्या परिश्रमाची दिशा योग्य राहणार आहे, म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना बऱ्यापैकी सकारात्मक म्हणता येईल. तुमचे चतुर्थेश शनिदेव पंचम स्थानात विराजमान आहे, म्हणजे केंद्राचा स्वामी त्रिकोण स्थानात विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे शनिदेवांची मूळ त्रिकोण रास येते, त्यामुळे इथे मोठा राजयोग निर्माण होत आहे. आता तुम्ही योजना आखाल, वास्तूची निवड कराल, त्यासाठी परिश्रम कराल आणि साधारणपणे एप्रिल, मे किंवा जून महिन्यामध्ये तुम्ही वास्तू घेऊ शकाल. अर्थात त्यासाठी आवश्यक असणारी संपूर्ण प्रक्रिया तुम्ही पूर्ण केली पाहिजे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल. विशेषतः मेकॅनिकल क्षेत्रातील विद्यार्थ्यांना या काळात मोठं यश प्राप्त होईल. त्याखालोखाल टेक्निकल किंवा फार्मसी क्षेत्रातील विद्यार्थ्यांना देखील यशाच्या संधी प्राप्त होणार आहेत. त्याचवेळी मॅनेजमेंट किंवा अकाउंटन्सी क्षेत्रात तुम्ही शिक्षण घेत असाल तरी नेहमीपेक्षा तुम्हाला थोडा अधिक अभ्यास करावा लागेल, तेव्हाच तुम्हाला अपेक्षित यश प्राप्त होऊ शकेल. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांचे आरोग्य या काळात सर्वसामान्यपणे उत्तम राहील. मात्र वजन वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. हितशत्रू तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील, स्पर्धक माघार घेतील. एकंदरीत या सर्व दृष्टीने तुम्हाला संमिश्र परिणाम प्राप्त होणार आहे. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल. नोकरी आणि व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर तुम्हाला शुभ संधी प्राप्त होणार आहेत. नोकरीमध्ये प्रमोशनच्या संधी मिळणं, चांगले प्रोजेक्ट मिळणं, दीर्घकालीन लाभ प्राप्त होणं या प्रकारे तुम्हाला सकारात्मक परिणाम प्राप्त होतील. तसंच व्यावसायिक जातकांना देखील या काळात अत्यंत सकारात्मक परिणाम प्राप्त होणार आहे. व्यवसायासाठी तुम्ही प्रवास करताना दिसत आहात. त्या प्रवासातून तुम्हाला व्यवसाय वृद्धी देखील कर होताना दिसून येत आहे. म्हणजे व्यवसायासाठी केलेला प्रवास तुमच्यासाठी लाभदायक ठरणार आहे. थोडक्यात नोकरी आणि व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. त्याचा उपयोग करून घ्या.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण होणार आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे पंचमेश शनिदेव पंचम स्थानात विराजमान आहेत, जो अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल. त्याशिवाय षष्ठ स्थानातील राहूला देखील आपण शुभ संकेत म्हणू शकतो, कारण षष्ठ स्थानातील राहू शत्रुनाश करतो, स्पर्धकांवर विजय मिळवून देतो. अर्थात राहू ग्रहाविषयी आपण बराच नकारात्मक विचार करतो, परंतु आम्ही मध्यंतरी राहू रहस्य ही मालिका चालवली होती, जी तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळेल. राहू ग्रहाला समजून घेण्यासाठी ती मालिका तुमच्या उपयोगी पडेल, म्हणून तिचा अवश्य लाभ घ्या. थोडक्यात या महिन्यात तुमच्यासाठी अनेक शुभ संकेत निर्माण होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीचे जातक हे कर्मप्रधान असतात. त्यानुसार या महिन्यात तुम्ही विशेष कर्म करणार आहात. महत्त्वाची बाब म्हणजे आधी आपला उद्देश ठरवून त्यानुसार तुम्ही कर्म करणार आहात. एरवी तूळ जातक हे केवळ कार्य करीत असतात, मात्र या महिन्यात तुमची एक विशिष्ट इच्छा असेल किंवा तुम्ही मनात एक टार्गेट ठरवलेलं असेल, त्यानुसार तुम्ही कार्य कराल, ज्यामुळे तुमचे कर्म योग्य राहतील, त्यापासून तुम्हाला योग्य तो लाभ प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना मोठा लाभदायक म्हणता येईल. तुमचे लाभेश स्वस्थानापासून पंचम स्थानात विराजमान आहे, तसंच आपल्या मित्राच्या राशीत आहेत, त्यामुळे लाभाच्या अनेक संधी तुमच्यासाठी निर्माण होतील. गुरुदेवांची दृष्टी तुमच्या लाभस्थानावर आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या पत्रिकेसाठी राजयोग कारक असलेल्या शनिदेवांची दृष्टी देखील लाभस्थानावर आहे. एकंदरीत लाभाच्या अनेक संधी तुमच्यासाठी निर्माण होताना दिसत आहे, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीच्या व्ययस्थानात केतू महाराजांचं आगमन झालेलं आहे. त्यामुळे केतुदेव तुमच्यासाठी खर्चाची विविध कारणं उभी करतील. अनेक कारणं अशी असतात की ज्यांना आपण नाकारू शकत नाही. त्याशिवाय शिक्षणासाठी तुमचा खर्च होताना दिसत आहे. कौटुंबिक गरजा पूर्ण करण्यासाठी, कुटुंबात नवे नवीन खरेदी करण्यासाठी, प्रवासासाठी तुम्ही खर्च करणार आहात. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी मोठ्या खर्चाचा राहील, म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधी तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही.
आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात तूळ जातकांसाठी सात, पंधरा आणि चोवीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर पाच, तेरा आणि बावीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जानेवारी महिन्यातील उपायांचा विचार केला असता तूळ जातकांसाठी एक विशेष उपाय सुचवण्यात येत आहे. तुम्ही दर शुक्रवारी पिठामध्ये साखर घालून ते मुंग्यांना खाण्यासाठी टाकावं. यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ प्राप्त होईल, म्हणून तुम्ही हा उपाय नक्कीच करायला हवा. त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जानेवारी दोन हजार चोवीस हा महिना कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.